रामकृष्ण हरिमाऊली. चला तर मग आज ऐका हनुमान जयंती स्पेशल हनुमंतरायाचा पाळणा. पहिल्या दिवशी झाला आनंद, माता अंजनी होती वनात, शिवशिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो रे जो जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो रे जो जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती आला जन्माला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो रे जो जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो रे जो जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्रयुद्धाशी धावून आला, वज्र मारिले उजव्या कुशीला, जो बाळा जो रे जो जो. वज्र मारिले उजव्या कुशीला, जो बाळा जो रे जो जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वज्र मागू वर मागुनी घेतो देवाला, वज्रदाह करी बाळा मारुतीला, जो बाळा जो रे जो जो. वज्रदाह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो रे जो जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपीन, जोळ केलं ही तुझी जन्म खून, जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो रे जो जो. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो रे जो जो. रावणाने सीता पळवली लंकेत, रामवनात शोधू लागला, हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो रे जो जो. हनुमंत त्याच्या दृष्टी पडला, जो बाळा जो रे जो जो. भेटले दोघ राम लक्ष्मण, ओळखली वानराची गुप्त जनखून, मारुतीला झाली झाली आठवण, प्रभू रामचंद्राचे धरले चरण, जो बाळा जो रे जो जो. प्रभू रामचंद्राचे धरले चरण, जो बाळा जो रे जो जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला, रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो रे जो जो. सीतामाईच्या चरणी लागला, जो बाळा जो रे जो जो.
मारुती बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी मला फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो रे जो जो. अशोकवनाचा केला विध्वंस, जो बाळा जो रे जो जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो रे जो जो. रावणापेक्षा तो उंच जाहला, जो बाळा जो रे जो जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली त्याने राक्षस सेनेला. मारुनी टाका या वानराला, जो बाळा जो रे जो जो. मारुनी टाका या वानराला, जो बाळा जो रे जो जो. ब्रह्मदेवाने केले टिप्पण, मारुतीने केली लंका दहन दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो रे जो जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान, जो बाळा जो रे जो जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन्मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो रे जो जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो रे जो जो. झुला झुलवा अंजनी सुता, जो बाळा जो रे जो जो. जो बाळा जो रे जो जो.